बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील नगर बीड रस्त्याचं गेल्या अनेक दिवसापासून काम सुरू आहे. कडा शहरामध्ये हे गेल्या काही दिवसापासून सुरू असलेलं काम माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता का, आष्टी तालुक्यातलं हे महत्वाचं कडा बाजारपेठेचं गाव आहे आणि याच परिसरामध्ये आपण बघू शकतो की महावितरण कंपनीचे पोल आहेत. हे पोल न काढल्यामुळे मागील काही दिवसापूर्वी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं आणि आता अशा पद्धतीने रस्त्याची अवस्था आहे. आपण बघू शकतो की या पोल जवळ काम सुरू, अत्यंत संथ गतीने हे काम सुरू असल्यामुळे नगर बीड रस्त्यावर नागरिकांची चांगलीच तारांबळ उडत असल्याचं हे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. एकतर सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून कडा येथे पाहिलं जातं आणि हे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्यामुळे इथल्या व्यापाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. मागील काही दिवसापासून हे अशा पद्धतीने काम सुरू असल्याचं वास्तव दृश्य कडा शहरामध्ये पाहावयास मिळते. हे पोल महावितरणचे माझ्या मागे तुम्ही बघू शकता की पोल न काढल्यामुळं मागे कडा शहरामध्ये एक आंदोलन करण्यात आलं होतं. महावितरणला आठ दिवसाचा कालावधी दिला होता, परंतु अजूनही हे पोल तसेच आहेत. त्यामुळे रस्ता करण्यासाठी अडथळा निर्माण झाल्याचं कडा शहरामध्ये पाहावयास मिळते. तात्काळ प्रशासनाने दखल घेऊन हे पोल काढावेत अशी मागणी होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
आठवड्यामध्ये कडा ग्रामपंचायतचे सरपंच युवराजदादा पाटील यांनी एक आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन होऊन आज जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत, परंतु अजूनही महावितरणाने ह्या पोल वगैरे काही काढण्याची कारवाई त्यांची काही झालेली नाही. ही पोल आपल्याला असं दिसत आहेत. मागील दीड ते दोन वर्षापासून हे रोडचं काम चालू असल्यामुळे नागरिकांना ज्या समस्या आहेत एवढ्या त्या समस्येला तोंड द्यावं लाग लागतंय का व्यापार जो आहे, कड्याचा व्यापार जो आहे तो व्यापार नेस्त नाबूद होण्याची पाळी इथं त्या ह्या रस्त्यामुळे झालेली आहे. एक तर धुळीचं साम्राज्य इथं पसरलेलं आहे, लोकांच्या सर्वांचं लोकांचं आरोग्यावर त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि हा रस्ता होत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट सुद्धा इथं होत आहे. ह्याला कोणी वाली आहे का नाही हा एक प्रश्न आता इथे उपस्थित होत आहे. अनेक वेळेस निवेदने महावितरणाच्या लोक ज्यावेळेस इथे आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही एक आठवड्याची आम्हाला मुदत द्यावी, ते एक आठवड्याच्या मुदतीमध्ये आम्ही ही सर्व काही तुम्हाला व्यवस्थित करून ही जे जी पोल आहे मध्ये मध्यभागी आहे ते काढ काढण्याची कारवाई आम्ही करू, परंतु अद्याप अद्यापर्यंत त्याची कुठलीही कारवाई झालेली नाही.
या ठिकाणी काय झालं, ग्रामपंचायत कडा ग्रामपंचायत ते युवराजदादा पाटील यांनी आंबेडकर चौकामध्ये हे जे महावितरणचे जे अधिकारी आहेत त्यांना आंदोलन करण्याला की त्यांनी आंदोलन केलं होतं. ते म्हणले की आम्ही तुम्हाला एक आठवड्याची मुदत देतो, पण सोमवारपर्यंत त्यांना आम्ही मुदत दिली होती. ह्या गोष्टी झाली पंधरा दिवस, तर ते म्हणले मी आठ दिवसात आम्ही काढून घेऊ. त्यांनी काही काढलं नाही. त्याच्यानंतर युवराज पाटील कडागावचे सरपंच आहेत, ते म्हणले की तुम्ही जर नाही काढलं तर आम्ही गावकऱ्यांना घेऊन हे पोल काढू. अद्याप त्यांनी हे काढलेलं नाही. त्याचप्रमाणे असं आहे की आता हे जे गरिबांचे धंदे आहेत हे टोटल सगळे बंद पडलेले आहेत. कारण त्याचं असं आहे की लोकांना येण्या जाण्याला रस्ता राहिलेला नाही, गाड्या लावायला जागा नाही. तर हे जे कॉन्ट्रॅक्ट चालू आहे त्या अधिकाऱ्यांना आमचं असं म्हणणं आहे की ह्यांनी पटकन हे करून घ्यावं, जेणेकरून हे गोरगरिबांचे धंदे चालतील. हे गोरगरिबांचे धंदे चालतील म्हणजे जवळजवळ सगळंच बंद पडलेलं आहे, ती त्याच्यावरच चाललेले आहे, हे सगळं बंद पडलेलं आहे. तेव्हा ह्यांनी हे पोल बी काढावे आणि कॉन्ट्रॅक्ट जे साहेब आहेत त्यांनी हे रोडचं काम पूर्ण करावं.
नाही, ह्या कामाचं म्हणजे हे जादूचं काम आहे असं आम्हा- मला आता वाटायला लागलेलं आहे. कारण ह्या कामाची सुरुवात आणि याचा जो शेवट होता तो कालावधी संपूर्ण संपलेला आहे. काम जेव्हा सुरू झालं होतं तेव्हा या विधानसभा मतदारसंघामध्ये दोन आमदार होते, तर एक एकांचे एक आता नाही आहेत आणि दुसऱ्यांपैकी दुसरे जे आहेत मान्य सुरेश जसे त्यावेळेसही होते आताही आहेत. तेव्हापासून जे काम सुरू आहे ते अजूनही काम सुरू आहे. त्यांनी स्वतः वैयक्तिकरित्या लक्ष घालावं, कारण या कामाचा कालावधीही उलटून गेलेला आहे. त्यांना आता पुन्हा कालावधी त्याला वाढून मिळाला आहे. ह्या कामाला हे कामाला कालावधी वाढून मिळण्या इतकं मोठं काम नाहीये हे, कारण ह्याच्या बरोबरीने जे कामं होते ते कामं पूर्णत्वास चाललेले आहेत. आता साबलखेडच्या जवळ जे काम चालू आहे तर तो वेगळे कॉन्ट्रॅक्टर आहे, तर त्यांचं काम ज्या गतीने चालू आहे त्या गतीने जर हे काम चालू झालं असतं तर ते आतापर्यंत दोन वेळेस संपलं असतं, असं हे काम आहे. आता हे काम कशामुळे रखडलंय हे बहुतेक देवालाच माहिती आहे, कारण आपण ज्याला ज्याला विचारतो ना त्याला कोणालाच हे काही सांगता येणार. ह्या कामात अडचणी जे सांगत आहेत, आता समजा हे काम आहे तर या कडा गावामधून जे काम सुरू झालेलं आहे याला जवळजवळ दोन ते अडीच वर्ष झाले आणि गावातून सुरू झालेलं काम अडीच वर्षापासून लोक हे सगळे धुराळा खात आहेत इथं. तुम्हाला सांगतो की या परिसरातल्या लोकांचे जर हृदय फुफ्फुस जर चेक केले ना तर तुम्हाला सांगतो ऐंशी टक्के लोकांच्या फुफ्फुसांना फुफ्फुसांचे आजार झालेले असणार आहेत. इतका इथं धुराळा लोकांनी खाल्लेला आहे. आता याच्या समोर चाललेल्या गाड्या आहेत ना, येथून बघा इतका इतका धुराळा उडतोय. या रस्त्यावर पाणी व्यवस्थित मारलेलं जात नाही. आतापर्यंत शंभर वेळेस याच्या तक्रारी झालेल्या आहेत आणि काम इतक्या धीम्या गतीने चालू आहे की या गावा मार्गावरचे पुलं हे दर पावसाळ्यात वाहून जातात. म्हणजे कड्या कड्या गावच्या मेन नदीवरचा पूलही मागच्या वर्षी वाहून गेला होता. त्याच्यानंतर शिरीचा पूल हा दोन वेळेस वाहून गेलेला आहे ह्या वेळेस. म्हणजे मार्ग महत्वाचा असला तरीही कोणाला या मार्गाबद्दलचं गांभीर्य नाही, या कामाबद्दल गांभीर्य नाही, या गावाबद्दलही कोणाला गांभीर्य नाही. इतक्या लोकप्रतिनिधींचं लक्ष असणारच आहे, ते लोकप्रतिनिधी आहेत, पण त्यांना काय अडचण आहे हे काय आम्हाला सांगता येणार नाही, हे बहुतेक त्यांना सांगता येईल. आता ह्या लाईन जे इथं पडत होती ही तेहतीस किवीची, त्यावेळेस आम्ही स्वतः ही लाईन दोन वेळेस बंद केली होती करताना, कारण आम्हाला माहिती होतं की हे नंतर बीएनसीचं काम आहे रस्त्याचं आणि हे विद्युत वितरणचं आहे. विद्युत वितरणला परत हे पोल काढल्याशिवाय बीएनसी करणार नाही. आम्ही ते दोन वेळेस अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेसही हे काम करण्यात आलं आणि आता तर ते काढले जात नाहीत म्हणून हे काम रखडले गेलेले. मग आता हे कुणी लक्ष द्यायला पाहिजे ह्याच्यात? महावितरणला सांगितलं तर त्यांच्याकडून काढणं होत नाही. बीएनसी सांगते की त्यांनी काढल्याशिवाय आम्ही काम करत नाहीत.
आता मागणी फक्त हीच आहे की ही लवकरात लवकर काम पूर्णत्वास जावं. जे अ, वेगवेगळ्या स्तरातील लोकप्रतिनिधी आहेत सगळेच, म्हणजे अगदी ग्रामपंचायत लेवल पासून जे तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापर्यंत, त्या सर्वांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि हे ब- इथालचं काम जे आहे या मार्गावरचं, हे तात्काळ लवकरात लवकर पूर्ण करून लोकांवर अ, त्यांचे म्हणजे लोकांना मदत व्हावी असं त्यांच्याकडून अपेक्षित आहे.